घरफोडी करून चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक. आचोळे पोलीस ठाण्याची कामगिरी. दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता ते चार पाच वाजताच्या सुमारास फिर्यादी स्नेहा रघुनाथ म्हात्रे, राहणार बाळकृष्ण चाळ ए, साईबाबा मंदिराच्या जवळ, शिर्डीनगर, रिक्षा स्टँड जवळ, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांनी त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाजूला असलेल्या खिडकीत त्यांचा रेडमी कंपनीचा मोबाईल चार्जिंगला लावून दरवाजा ओढून घेऊन बाथरूममध्ये कपडे धुण्याकरता गेले असता आरोपित यांनी फिर्यादी यांचा ओढून घेतलेला दरवाजा उघडून त्या वाटे आत प्रवेश करून फिर्यादी यांच्या खिडकीत चार्जिंगला लावलेला वरील वर्णनाचा व किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल फिर्यादीच्या संमतीशिवाय चोरी झाल्याबाबत आचोळे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाच सहा दोन हजार पंचवीस भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच ए तीन पाच प्रमाणे दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वसई नालासोपारा परिसरात तसेच आचोळे पोलीस ठाणे हद्दीमध्ये घरफोडी चोरीचे गुन्हे घडत असल्याने व सदरचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबत माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाखाली नमूद अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याबाबत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी, अंमलदार हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे व सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अज्ञात चोरट्याचा शोध घेत होते. दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार असे आचोळे पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंधक गस्त करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की भीम डोंगरी गाळानगर परिसरात राहणारी मुलगी नामे पिली व तिच्यासोबत संदीप गुप्ता व साईनाथ राठोड असे तिघेजण संशयितरित्या शिर्डीनगर परिसरात फिरत असताना दिसून आले व लोकांच्या उघड्या घरात प्रवेश करून घरातील ऐवज चोरी करत असताना मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस पथकाने सापळा रचला असता बातमीदाराच्या माहितीप्रमाणे सहा वाजताच्या सुमारास संशयित आरोपी नामे एक संदीप श्रीराम गुप्ता, दोन साईनाथ प्रकाश राठोड यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात दोन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन्स मिळून आले. गुन्ह्यात आरोपी नामे एक संदीप श्रीराम गुप्ता वय बावीस वर्ष, राहणार आचोळे रोड, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. दोन साईनाथ प्रकाश राठोड वय अठरा वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. तीन राजेंद्र गंगाप्रसाद जयस्वाल वय एकोणचाळीस वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना अटक करून त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण विचारपूस करून सखोल तपास केला असता त्यांच्याकडून एकूण एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे पंचवीस मोबाईल फोन हस्तगत करून गुन्ह्याची यशस्वी उकल केली आहे. सदरची कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले शिरिंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ दोन, वसई, माननीय उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुजित कुमार पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विशाल खैरे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, आचोळे पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशपाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश वडणे, पोलीस हवालदार दत्तात्रय दाईंगडे, पोलीस हवालदार शंकर शिंदे, निखिल चव्हाण, पोलीस अंमलदार विनायक कचरे, अमोल सांगळे, मोहनदास बंडगर, लोकेश कुवर, गोविंद गुट्टे, महाराष्ट्र पो- महिला पोलीस अंमलदार जनाबाई हिवाळे यांनी यशस्वीरित्या केली आहे.